सर काय प्रकार घडलाय का नाही हॉटेलवर जेव्हा आलेले होते माणसं त्यांनी मला फोटो मागितला मी असा काचात फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली आणि आज पॅक केले त्यांनी लगेच गेअर टाकले की एकशे चाळीसची स्पीडनं पो गाडी पळवून दिली मला तिथं बुकी घातली आणि थोड्याशाला ती म्हणायचे मारायचे देशात नाही ह्याला मारून टाकून म्हणायचे याच्या हात जवळ फुटत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत ती ड्रायव्हर म्हणला याला जामकेड बस नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे किती वाजता घरला सहा वाजता साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिएल मध्ये उचलून सिद्धेश्वरच्या पूल जे आपला वडगावचा त्याच्यावर फिरून दिलेला आहे मला हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटून त्यात एक जणांना तवा मला सोडून ना किती जाण काय प्रकार काय होता म्हणजे काय नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमची दुश्मनी नाही म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं मारायचंच म्हणायचे ना खालासेच करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशेबाच नेल मला त्यात करून कसे पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती माग थांबलेली ते काय करणार कुठं द्यायला लागलं म्हणल्यावर काय करणार गाडीचा गेर टाकले की एकशे चाळीस चाळीस पण पळल्यावर ती तर काय पाळणार आहेत का थोडी माग काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी कटोरची कठोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कटोरती कठोर कारवाई करा मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात दोनदा होतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात का भरपूर ला आम्हाला म्हणजे काय ते करू काही लागलेत असे त्यांचा हिशेब झालेला आम्हाला गाडी पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे हो मारले का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की आम्हाला मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणायचा जाम केलं नेतो पाच व्यक्ती होती ती तो मी उत्सव साजरा केलाय आहे चे चारशे फॉलोअर झाले काय होत आता असे म्हणजे आता सपोर्ट देणारा आहे महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देते पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब आहे त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्या देणं वेगळं झालं पोवर धमके देत तिथे थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे महाराज हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं महाराज हिशेबानं उचलून नेलय ना ने मला अडकून का तज्ञ म्हणजे कोणता हिशोब आता दरवाजा नाही अडकून दरवाजा मध्ये अडकून नाही काय इवन आहेत की माझ्या हाताला हात घुसलत नाही पायाला घासले माझले नाही तर आज पाय बी राहील नसते माझी काय मागणी आहे कठोर कारवाई झालीच पाहिजे आता ही घटना घडल्यानंतर पुलस्टेशनला गेला होता तिथून आम्हाला म्हणजे लवकर जाऊ पण आम्ही सिविर ला आला इथे इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चालला आम्हाला खास गेला तिकडे चालव आम्ही जाताना मुख्य माणूस सीताव नवरा बाई आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिले नाही तर थोडी करणार आज सगळे म्हणजे गरदार भिवना आमचं कवा मारून जाते याची हिच नाही पश्चात माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता इकडं आल्यानंतर इथं ट्रॉफिक व्हायला लागली कोणा जीवाला जाऊ गाव नाही तिथं बारीक पडणार म्हणून मोठ्या प्रमाणात आणलं पण इथं माझ्या जीवावर उठल्या झाला तसं काय मग पुढं काय पुढं काय करणार का तुम्ही